नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी युट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी का साजरी केली जाते यामागील महत्त्व आणि कारण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कृष्ण जन्माष्टमी हा सण श्रावण महिन्याच्या अष्टमी तिथीला आणि दहीहंडीचा सण श्रावण महिन्याच्या नवमी तिथीला साजरी केला जातो. हा सण नेहमी कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केला जातो. यंदा हा सण सत्तावीस ऑगस्टला मंगळवारी साजरी होणार आहे. भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या आठवणी समोर ठेवल्या जातात. दहीहंडीच्या उत्सवाला गोपाळकाला असेही म्हणतात. दहीहंडीच्या सणात मातीचे भांडे दही भरून दोरीवर टांगले जाते आणि गोविंदांचा एक गट पिरॅमिड बनवून हंडी फोडतो. हा सण प्रामुख्याने गुजरात आणि महाराष्ट्रात साजरी केला जातो. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया दहीहंडी का साजरी करतात ते. श्रीमद भागवत गीतेतील अध्यायांमध्ये सांगितल्याप्रमाणे बाळकृष्ण फारच नटखट होते. स्वतः राजपुत्र असूनही त्यांना गोपिकांच्या घरातील लोणी चोरून खाणे फार आवडायचे. त्यांच्या या नटखट स्वभावामुळे अनेकदा हे गोप गोपिका यशोदेकडे तक्रार घेऊन यायचे. पण तरी कान्हाने लोणी खाल्ले नाही तर सर्वजण बेचैन व्हायचे. अनेकदा गोपिका लोणी लपवून एका मडक्यात बांधून ठेवत असे. मग हे बांधून ठेवलेले माठ फोडण्यासाठी आपल्या मित्रांच्या मदतीने बाळकृष्ण तिथपर्यंत पोहोचून त्या गोष्टी फस्त करत असे. या लीलांचे प्रतीक म्हणून गोकुळाष्टमी नंतर दहीहंडी हा सण साजरी केला जातो. आता आपण पाहणार आहोत कृष्णलीला. कृष्णाचा जन्म अनेक उद्देशांनी झाला होता. त्यांच्या जन्माच्या लीला अनेक आहेत. त्यातल्या त्यात दहीहंडी ही देखील त्यांची एक लीलाच आहे. दही लोणी चोरण्याच्या कृष्णाच्या अनेक कथा मिळतात. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थांची आवड होती. यासाठी ते आपल्या मित्रांसोबत आजूबाजूच्या गवळणींच्या घरीही दही लोणी चोरी करत असत. तर ही दहीहंडी का बांधली जाते? चला तर मग पाहूयात. कृष्णापासून दह्याचे रक्षण व्हावे यासाठी यशोदा आणि इतर गवळणी दह्याची हंडी उंच ठिकाणी किंवा शिक्यावर ठेवत असे. पण श्रीकृष्ण तिथपर्यंत पोहोचण्यात यशस्वी होत असे. यासाठी त्याचे मित्र त्याला मदत करीत असत. या घटनेची आठवण म्हणून सर्वत्र दहीहंडीचा उत्सव साजरी केला जातो. यावर्षी दहीहंडीचा उत्सव खूप उत्साहात साजरा होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा जल्लोष बघायला मिळतोय.
आता आपण जाणून घेऊयात या दहीहंडीचे महत्त्व काय आहे ते. दहीहंडीची प्रक्रिया अत्यंत मजेशीर असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी याचे आयोजन केले जाते. या दिवशी मातीच्या मडक्यात दही, लोणी, मिठाई, फळे इत्यादी भरून एका उंच ठिकाणी हे मडके टांगले जाते. याला फोडण्यासाठी विविध तरुण मंडळी प्रयत्न करतात. दहीहंडी फोडण्यासाठी विविध मंडळातील तरुण एक दुसऱ्याच्या पाठीवर चढून मानवी मनोरा तयार करतात. या मनोऱ्याच्या सर्वात वरच्या थरावर असतो तो म्हणजे गोविंद. तो आपला तोल सांभाळत हंडी फोडतो. हंडी फोडणाऱ्या मंडळांना विविध भेटवस्तू देऊन गौरविण्यात येते. मुंबईत गोविंदांसह गोपिकाही या उत्सवात सहभागी होतात. अनेक मंडळे अशी आहेत ज्यात केवळ मुलीच आहेत. या मुली मुलांप्रमाणेच धाडस दाखवत थरांवर थर लावून हंडी फोडतात. या उत्सवात सेलिब्रिटी देखील हजेरी लावतात आणि अनेक मोठी मंडळी या उपक्रमात सहभागी होत तरुणांना प्रोत्साहन देत उत्साह वाढवतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही जर आपली संस्कृती मराठी युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.